मी Ganesh Shinde news twenty three मराठीसाठी लाईव्ह येत आहे. आज आपण पाडळसिंगीमध्ये आलेलो आहोत आणि पाडळसिंगी इथून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी इथून निघलेले आहेत आणि ते आज पाडळसिंगी मार्गे मुंबईला जाणार आहेत. काही समाज बांधव आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज आपण मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी आलेला आहात आणि मुंबईला चाललेला आहात?
हो, आम्ही मनोजदादा जरांगे पाटलाला मराठा आरक्षणाच्या बाबतीत समर्थन देण्यासाठी सर्वजण पायी निघालेलो आहे. सरकारनं एवढे दिवसही एवढे मोर्चे काढून, एवढ्या रात्र रात्रभर जागून सभा घेऊन पहाटपर्यंतही त्याच्या बाबतीत मराठा समाज जी हेळसांड चालवली आहे ती आता असहनीय झालेली आहे. त्यामुळे आता आरक्षण मिळेपर्यंत आम्ही माघारी हटणार नाहीत.
कुठून आलेला आहात?
आम्ही बीडहून सकाळी आंतरवली गेलो. आंतरवलीहून सकाळी चौदा किलोमीटर पायी चालत आलो. आता इथून आम्ही आता दुपारच्या जेवणाच्या स्थळी जाणार आहे.
बीडवरून अंतरवालीला गेले आणि अंतरवालीवरून चालत चौदा किलोमीटर इथंपर्यंत आलेले आहेत. आपल्यासोबत आणखी समाज बांधव आहेत, त्यांच्याही आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज आपण अपंग आहात आणि इथपर्यंत आलेले आहेत, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपण चालत चाललेला आहात मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी, काय सांगत, काय भावना आहेत तुमच्या?
आम्ही आता सकाळी आलेलो, तिकडं आंतरवालीला गेलेलो, पुन्हा तिथून इथं आलो गाडीवर. आता इथं आपल्या मुलासाठी, ज्यासाठी, सगळ्यासाठी, समाजासाठी झटत होतो आणि समाजासाठी झटतो म्हणून आम्ही सगळे सहमती झालेलो आहे मुंबईला जायला.
काय भावना असेल तुमची, आज तुम्ही चालत चाललेला आहात, सरकारने काय पाऊल उचललं पाहिजे?
की आपल्या मुलाबाळाचं कल्याण व्हावं, आपलं तर नाही झालं पण नातरुंडाचं ह्यांचं कल्याण व्हावा.
आपण पाहू शकताय, आज लाखोच्या संख्येने मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत समाज बांधव हे उपस्थित आहेत. आपल्यासोबत काही तरुण मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज आपण आलेला आहात तर काय सांगाल?
काय नाही आलं चालू तरी.
आज मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तुम्ही चाललेला आहात, पायी चाललेला आहात, तर काय सांगाल, काय भावना असेल सरकारला, काय काय
भावना आहे तर आपण लवकरात लवकर आरक्षण द्यावं त्यांच्यासाठी, हीच वैयक्तिक भावना आमच्या होतात.
आज आपण पाहू शकतो इकडच्या बाजूला जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील याला किमान दोन ते अडीच तास इथं शिल्लक आहेत, तरीही समाज बांधवांची, मराठा समाज बांधवांची इथे गर्दी जमलेली आहे आणि इथून लाखोंचा जनसमुदाय या रस्त्यावरून मुंबईच्या दिशेने जाणार आहे. जर पाहायचं झालं तर पहिला मुक्काम मनोज जरांगे पाटील यांच्या मूळ गावी मातोरी येथे ठेवण्यात आलेला आहे. तिथे किमान सत्तर क्विंटलची खिचडी तयार करण्यात आली आहे आणि लोकांची राहण्याची स सोयसुद्धा तिथेच करण्यात आलेली आहे. जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील हे गेल्या चाळीस दिवसापासून, तीन महिन्यापासून हे आंदोलन करत आहेत आणि समाज बांधवांना लवकरात लवकर आरक्षण कसे मिळेल या दृष्टीने त्यांचे पावले पडत आहेत आणि आज हे शेवटचं पाऊल, शेवटचा निर्णय, इशारा म्हणून मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत व उपोषणास बसणार आहेत. न्यूज ट्वेंटी थ्री मराठीसाठी गणेश शिंदे, बीड.